नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण एका अशा आजाराबद्दल बोलणार आहोत ज्याचं नाव ऐकलं की सगळ्यांनाच धक्का बसतो. हो, पेटीकोट कॅन्सर. आत्तापर्यंत आपण ब्रेस्ट कॅन्सर, सर्व्हिकल कॅन्सर, ओव्हेरियन कॅन्सर आणि युटेराईन कॅन्सर हे महिलांशी संबंधित सर्वात कॉमन कॅन्सर म्हणून ऐकले आहेत. पण आता या यादीत एक नवं नाव जोडावं लागणार आहे, ते म्हणजे पेटीकोट कॅन्सर. हो, तुम्ही बरोबर ऐकलंत. हा कॅन्सर पेटीकोट म्हणजेच साडीखाली घालायच्या कपड्यांमुळे होतो. पेटीकोट कॅन्सर म्हणजे काय ते आता आपण पाहूया. काही दिवसापूर्वी B M J case report नावाच्या वैद्यकीय जर्नलमध्ये एक अभ्यास प्रकाशित झाला. त्यात स्पष्ट सांगितलं आहे की जेव्हा पेटीकोटचा नाडा रोज रोज अतिशय घट्ट बांधला जातो, तेव्हा त्या ठिकाणी त्वचेवर सतत घर्षण होतं. या सततच्या घर्षणामुळे त्वचेत बदल होऊ लागतात. सुरुवातीला काळवटपणा येतो, नंतर लालसर जखम तयार होते. ही जखम जर वेळेवर बरी झाली नाही तर ती पुढे स्क्वॅमस सेल कार्सिनोमा म्हणजेच त्वचेचा कॅन्सर होऊ शकतो. तर मैत्रिणींनो, आता पाहूया हा कॅन्सर कोणाला जास्त होतो. हा आजार मुख्यतः त्या गृहिणींमध्ये दिसून येतो ज्या दिवसभर साडी घालतात, घरात कामं करतात आणि पेटीकोट बराच वेळ घट्ट बांधून ठेवतात. असं घट्ट बांधल्याने त्या भागात जास्त घाम जमा होतो, त्वचा ओलसर आणि त्रासदायक होते आणि तिथे घर्षणामुळे त्वचा कमजोर होऊ लागते. हळूहळू तिथे लालसर जखम किंवा गाठ तयार होते. जर ती जखम वेळेवर भरली नाही तर ती कॅन्सरमध्ये रूपांतरित होऊ शकते. तर मैत्रिणींनो, ही लक्षणं कोणती आणि कशी ओळखायची? जर तुमच्या कमरेच्या त्या भागात जिथं पेटीकोटचा नाडा बांधला जातो त्वचेचा रंग काळपट किंवा लालसर दिसतोय, वारंवार खाज येते, जळजळ किंवा त्रास जाणवतोय, तर गाठ, फोड किंवा न भरलेली जखम दिसतेय किंवा त्या ठिकाणाहून रक्तस्राव सुरू झालाय, तर ही लक्षणं हलकी घेऊ नका. ही पेटीकोट कॅन्सरची सुरुवात असू शकते. अशा वेळी तुम्ही ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घ्या. आता मैत्रिणींनो, याचा बचाव कसा करायचा? डॉक्टरांच्या मते यापासून वाचण्यासाठी काही सोप्या सवयी अंगीकारणं फार महत्त्वाचं आहे. आरामदायी कपडे घाला. पेटीकोटचा नाडा खूप घट्ट बांधू नका. ब्रीदेबल फॅब्रिक वापरा, म्हणजे कॉटनसारखा कपडा जो त्वचेला त्रास देत नाही. स्वच्छता राखा. जिथे नाडा बांधता तो भाग नेहमी कोरडा ठेवा. घाम आला तर स्वच्छ पुसून घ्या. टॅल्कम पावडरचा वापर करा, जेणेकरून त्वचेतील घर्षण कमी होईल. आणि सर्वात महत्त्वाचं, जर त्वचेवर काहीही अनोखं बदल दिसलं तर लगेच डॉक्टरांकडे जा.
तर मैत्रिणींनो, आता पाहूया यावर उपचार शक्य आहे का? हो, नक्कीच. जर हा कॅन्सर सुरुवातीच्या टप्प्यावर सापडला तर त्यावर सर्जरी, केमोथेरपी किंवा रेडिएशन थेरपीद्वारे पूर्णपणे उपचार शक्य आहेत. म्हणूनच लक्षण दिसताच उशीर करू नका. लक्षात ठेवा, कॅन्सर नेहमी घाबरवण्यासाठी नसतो. तो वेळेत ओळखला तर पूर्णपणे बरा देखील होऊ शकतो. आरामदायी कपडे, योग्य स्वच्छता आणि वेळेवर उपचार हेच आहेत पेटीकोट कॅन्सर पासून वाचण्याचे तीन मंत्र. हा होता आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ. एके ऑल कंटेंटसोबत असंच नेहमी सोबत राहा. माहिती उपयोगाची वाटली असेल तर लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं आरोग्यच आपलं खरं धन आहे, ते जपा, समजा आणि सांभाळा. धन्यवाद.